मी एक दिनेश पाटणी, मी एक विक्रेता आहे. माझं दुकान दिनेश बीज भांडार नावाने आहे, अडगाव पिशोर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी यांना हे वाण फर्स्ट टाईम माझ्याकडे आल्यामुळं मला साहेबांनी सांगितलं की याचं उत्पन्न खूप चांगलं आहे आणि व्यवस्थितशीर आहे. तर मी बऱ्याचशा लोकांना दिलं आहे. मी एक विक्रेता असल्यामुळं मला मी पण स्वतःच्या शेतकऱ्याच्या याच्या शेतामध्ये जाऊन बघितलं आणि मका समोर काढल्या गेली तर तिथं एकावन्न क्विंटल चाळीस किलो एका एकरामध्ये अवरेज आलेलं आहे आणि मक्काचा कलर खूप चांगला आहे आणि आळाई तर अजिबात नाही आहे आणि बिट्टी जे आहे ती खूप लहान आहे. हे श्रीकर कंपनीचं चौऱ्याण्णव एकोणसाठ हे वाण फक्त रब्बीसाठी स्पेशल आहे. तरी शेतकऱ्यांनी भरपूर लागवड करायची ती रब्बीमध्ये, जेणेकरून उत्पन्नाची हमी कंपनी देते आणि आपणही देतोय. त्याच्याबद्दल शेतकरी पण समाधानी आहे आणि मी पण समाधानी आहे.